माणगंगा कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे SANGLI जिल्हा बँकेसमोर ठिय्या आंदोलन, कामगारांची थकीत देणी तातडीनं देण्याची मागणी. आटपाडी तालुक्यातील माणगंगा सहकारी साखर कारखाना हा गेल्या तीन वर्षापासून बंद पडलेला आहे. परिणामी या कारखान्यात काम करणाऱ्या शेकडो कर्मचाऱ्यांची देणी अद्याप दिली नाहीत. कर्मचाऱ्यांचे वेतन, फंड यावर कोणताच निर्णय न झाल्याने संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी आज सांगलीतील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून कर्मचाऱ्यांनी परिसर दणाणून सोडला होता. गेल्या तीन वर्षापासून हा कारखाना बंद असल्याने कामगारांचं आर्थिक नुकसान होत आहे. सर्व कामगार कर्मचारी गेले तीस वर्ष या ठिकाणी काम करत असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. कारखाना व्यवस्थापनाचा नियोजन शून्य कारभारामुळे कामगारांची देणी थकीत झाली आहे. सध्या कारखाना थकीत कर्जासाठी सिक्युरिटायझेशन ॲक्टनुसार जिल्हा बँकेच्या ताब्यात आहे. त्यामुळे जिल्हा बँकेने कामगारांची थकीत असणारी देणी केव्हा मिळणार याबाबत ठोस आश्वासन द्यावे, सर्व थकीत पगार द्यावेत, थकीत पॉवि प्रॉव्हिडंट फंड त्वरित भरण्यात यावा, सेवानिवृत्त कामगारांची ग्रॅज्युएटी तातडीनं देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी सदरचे आंदोलन करण्यात आले.
मी प्रदीप शिंदे, महाराष्ट्र राज्य साखर प्रतिनिधी मंडळ उपाध्यक्ष. आज माणगंगा सहकारी साखर कारखाना आटपाडी या ठिकाणी फार मोठा कामगारांच्यावर अन्याय झालेला आहे. गेली सहा ते सात वर्ष झाला हा कारखाना बंद आहे. तो कारखाना या ठिकाणी सिक्युरिटी राईटच्या खाली डी सी बँकेने कारखाना ताबा घेतला. ताबा घेऊन सुद्धा या कारखान्यानं बी आर ए खालची ही युनियन असून या युनियनला विचारात न घेता मनमानी कारभार करून कारखाना एक पंधरा दिवस चालवला, त्यानंतर कारखाना बंद केला.
आउट काढ, आउट काढ. हां.
यांची रोजीरोटी उद्ध्वस्त झाली. गेली सहा वर्षे झाली कुणाचे ग्रॅज्युएटी दिली नाही, फंड दिलं नाही, बोनस नाही, थकीत पगार नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ साडेचारशे ते पाचशे कामगार काम करत असून कोणत्याही कामगाराला न्याय या ठिकाणी मिळालेला नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी डी सी सी बँकेसमोर आज ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन करीत आहोत. तर या आंदोलनामध्ये माझ्या साखर कामगार युनियन टकचे SANGLI SANGLI युनियनचे श्रीकांत पाटील अध्यक्ष, कार्यास अरुण संकपाळ, तसेच इतर माझे सर्व पदाधिकारी, आटपाडी कारखाना महानगरीचे चेअरमन अध्यक्ष पुजारी साहेब, बाकी त्यांच्यावर असलेले सर्व सहकारी, सर्व कामगार बंधू, सर्व पदाधिकारी या ठिकाणी ते हजर आहेत. आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून त्यांना निवेदन हजर करणार आहे. त्यानंतर आम्ही पुढं आर आर सी दाखल करणार आहे. कामगार आयुक्तापुढं आर आर सी दाखल करून पुढल्या स्टेपला ज्या ज्या वेळी येईल त्या त्या वेळेला आम्ही तुम्हाला सांगतो. एवढं बोल मी या ठिकाणी थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.